अकोला जिल्ह्यातील काही गावांमध्ये पुन्हा जोरदार पाऊस, कपाशी, सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा तालुक्यात आधीच ढगफुटी झाल्याने खूप मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले होते. मात्र सदर नुकसानीची अद्यापही शासनाकडून भरपाई मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच गेली. त्यात पुन्हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दिवाळीच्या संध्याकाळी पुन्हा जोरदार पावसाने जिल्ह्यातील काही भाग झोडपून काढला. त्यामुळे कसे बसे हाती येणारे पिकांचीही नासाडी झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. कोणाची सोयाबीनची गंजी भिजली तर कोणाचे कपाशी पिकाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांच्या माथी अंधारच राहिला. तरी शासनाने जाहीर केलेली मदत तात्काळ देण्यात यावी व शासनाने दिलेले दिवाळी पूर्वीचे आश्वासन पूर्ण करावे अशी मागणी शेतकरी करीत आहेत. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.